नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणूक दोन महिन्यांवर आलेली असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील वाद चव्हाट्यावर आला आहे. मातोश्री वरील चौकडी उद्धव ठाकरेंना भेटू देत नाही, असा आरोप काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी थेट राजीनामाच दिला आहे. त्यामुळे ठाकरे गटातील अंतर्गत कलह कोणत्या वळणावर जाणार याकडे लक्ष आहे. विधानसभा तोंडावर असताना ठाकरे गटातील नेत्यांनी राजीनामा सत्र सुरू झाल्याने पक्षात वाद असल्याचे स्पष्ट झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मातोश्री वरील चौकडी ठाकरेंची भेट होऊ देत नाहीत, असा आरोप पदाधिकारी करत आहेत. यातून कुर्ला विभाग प्रमुख महेश पेडणेकर यांच्यासह सर्व शाखा प्रमुखांना राजीनामा दिला आहे. पालघरचे राजेंद्र पाटील यांनीही राजीनामा दिला. पक्ष प्रमुखांना माझे म्हणणे पत्राद्वारे कळवले आहे. या पक्षात चौतीस वर्षे काम करत आहे. या काळात माझ्या घरावर आणि हॉटेलवर हल्ला झाला तरी मी पक्ष सोडला नाही. असे प्रामाणिकपणे काम केल्याचे बक्षीस त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची भेट न देता दिले आहे. याबाबतची नाराजी आम्ही पक्ष प्रमुखांना कळवली असून आता आम्ही राजीनामा दिलेला आहे, असे पेडणेकरांनी स्पष्ट केले आहे.